नमस्कार मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्था या विषयातील पुढील जो घटक आहे, घटक पहिला मूलभूत संकल्पना, यातील पुढील जे घटक दिलेले आहेत त्यावर 100% प्रश्न येतोच. आता आपण ते पुढील घटक कोणते आहेत ते बघूया. पहिला आहे प्राथमिक क्षेत्र. अ प्राथमिक क्षेत्रालाच कृषी संलग्न क्षेत्र असे म्हणतात. ब यात कृषी संलग्न सर्व व्यवसाय येतात, उदाहरणार्थ पशुसंवर्धन पहिला, दुसरा आहे मत्स्यपालन, तिसरा आहे रेशीम उत्पादन, चौथा आहे जंगल संपत्ती, पाचवा आहे खाणी व खनिज उत्पादने, सहावा आहे कोळसा, सातवा आहे पेट्रोलियम, आठवा आहे लोह खनिज, नववा आहे उत्खनन. मित्रांनो, हे सर्व क्षेत्र प्राथमिक क्षेत्रामध्ये येतात, याची आपण माहिती ठेवायची आहे. दुसरा आहे द्वितीय क्षेत्र. द्वितीय क्षेत्रालाच उद्योग क्षेत्र असे म्हटले जाते. द्वितीय क्षेत्रामध्ये कारखानदारी, बांधकाम, वीज निर्मिती, पाणी पुरवठा इत्यादी घटक येतात. तृतीय क्षेत्र. तृतीय क्षेत्रालाच सेवा क्षेत्र असे म्हणतात. उदाहरणार्थ व्यापार, संरक्षण, वाहतूक, दळणवळण, प्रशासकीय व्यवसाय, व्यावसायिक सामाजिक सेवा. चतुर्थक क्षेत्र. चतुर्थ क्षेत्राला माहिती व तंत्रज्ञान क्षेत्र असे म्हणतात. यामध्ये विशेषीकृत ज्ञान, माहिती तंत्राविषयी कौशल्य, व्यावसायिक कौशल्य, विश्लेषणात्मक क्षमता, संशोधन व विकास कार्य, सॉफ्टवेअर विकास, कर प्रबंधक, म्युच्युअल फंड प्रबंधक, पोर्टफोलिओ प्रबंधक, संख्याशास्त्र इत्यादी घटकांचा समावेश होतो. पंचक क्षेत्र. यामध्ये सरकार, विज्ञान, विद्यापीठे, गैरसरकारी संख्या, आरोग्यसेवा, संस्कृती, प्रसारमाध्यमे, कार्यकारी संचालक इत्यादी घटकांचा समावेश होतो. मित्रांनो, MPSC Combine prelim यासाठी 1 मार्कला या घटकावरती प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे हा IMP घटक आहे. पहिल्या चॅप्टरमधील हाच घटक येऊ शकतो.